फिर्यादी विठ्ठल दगडू लोणारी वय बावन्न राहणार विंचूर तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रुप पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार शनिवार तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री सव्वा नऊच्या सुमारास फिर्यादीचे वडील दगडू रामचंद्र लोणारी वय बहात्तर राहणार विंचूर तालुका दक्षिण सोलापूर हे विंचूरकडून त्यांची मोटरसायकल लुना क्रमांक एम एच तेरा ए एम सोळा शून्य नऊ वरून शेतातील वस्तीकडे येत होते. विंचूर ते शंकरनगर जाणाऱ्या रोडवरील श्रीशैल स्वामी यांच्या शेताजवळ उसाने भरलेला एक ट्रॅक्टर व त्याला पाठीमागे दोन ट्रॉल्या क्रमांक एम एच तेरा डी ई शून्य चारशे तेहतीस याच्या पाठीमागील बिगर नंबरच्या ट्रॉलीला कोणत्याही प्रकारचे रिफ्लेक्टर लावले नव्हते. सदर ट्रॉलीचा चालक महासिद्ध म्हाळप्पा वनवाने राहणार कंदलगाव तालुका दक्षिण सोलापूर याने त्याच्या ताब्यातील ट्रॅक्टर रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून रस्त्याच्या मधोमध थांबवल्याने फिर्यादीच्या वडिलांची मोटरसायकल लुना ट्रॉलीस धडकली. त्यात फिर्यादीच्या वडिलांचा जागीच मृत्यू झाला. फिर्यादीच्या वडिलांच्या मृत्यूस सदर ट्रॉली चालक कारणीभूत झाला असून अपघाताची खबर न देता उपचारासाठी दवाखान्यात दाखल न करता तो निघून गेला, म्हणून सदर ट्रॅक्टर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार मुलाणी हे करत असल्याची माहिती रविवारी पत्रकारांना देण्यात आली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.